16 वर्षीय अल्पवयीन मुलीचे महागड्या गाडीत अपहरण करण्याचा प्रयत्न. एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका 16 वर्षीय मुलीच्या अपहरणाचा प्रयत्न झाल्याचा खळबळजनक प्रकार नाशिक शहरातून समोर आला आहे. पांढऱ्या थारमधील एका व्यक्तीने मुलीला गाडीत बसण्यास जबरदस्ती केल्याचे समोर आले आहे. सुदैवाने त्या मुलीने एका वृद्ध व्यक्तीच्या पाठीमागे लपून आपला जीव वाचवला. हा प्रकार सकाळी 8 वाजताच्या सुमारास सरडा सर्कलवर घडला आहे. पीडित मुलगी ही एका खाजगी शिकवणीसाठी बाहेर गेली होती. एका खाजगी शिकवणीसाठी 16 वर्षीय अल्पवयीन मुलगी जात होती, ज्यामध्ये पांढऱ्या थार कारमधील एका व्यक्तीने मुलीला गाडीत बसण्यास सांगितले, परंतु मुलीने त्याकडे लक्ष न देता पुढे चालत राहिली. संशयितांनी मुलीचा पाठलाग केला आणि मुलीला परत गाडीत बसण्याकरिता तिच्यावर दबाव आणला. सुदैवाने यात मुलीने एका वृद्ध व्यक्तीच्या पाठीमागे लपून आपला जीव वाचवला. दरम्यान ही घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली असून या ठिकाणी असलेल्या स्थानिक नागरिकांमुळे अपहरणाचा प्रकार फसला आहे. या प्रकरणी पवनानगरमधून एका संशयितास मुंबई नाका पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. कपिल गंजीभाई लीला असं पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या संशयिताचं नाव आहे. त्याच्यावर मुंबई नाका पोलीस ठाण्यात पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून घटनेचा पुढील तपास मुंबई नाका पोलीस करत आहेत. मात्र या घटनेने शहरात एकच खळबळ उडाली असून परिसरात दहशतीचे वातावरण आहे.
मुंबई नाका पोलीस ठाणे, गुन्हा रजिस्टर क्रमांक 287/25, BNS कलम 74, 75(2), 78(2), 187(2) आणि पोस्को कायदा कलम 12 अन्वये गुन्हा दाखल असून सदर गुन्ह्याची हकीकत अशी की सकाळी 8 वाजताच्या दरम्यान पीडित मुलगी ही खाजगी क्लासला जात असताना सारडा सर्कल नॅशनल उर्दू स्कूलच्या रस्त्याने पाठीमागून थार रॉक्स मोटर कारमधील चालकाने तिचा पाठलाग करून तिच्या जवळ येऊन माझ्या गाडीमध्ये बस असं तिला अश्लील इशारा करून तिचा पाठलाग केला. त्यामुळे मुलगी घाबरली आणि रस्त्याने पुढे जात असता पुन्हा तो तिच्या पाठीमागून जाऊन त्याच प्रकारे बोलला. त्यानंतर सदरची मुलगी ही मदतीसाठी त्या ठिकाणी महिला आणि पुरुष होते त्यांच्याकडे गेली असता सदरचा चालक त्यानंतर मग रिव्हर्स टाकून त्या ठिकाणी निघून गेला. बळीत मुलगीने वडिलांसोबत येऊन या ठिकाणी तक्रार दिल्याने तात्काळ गुन्हा नोंद करून डिटेक्शन टीमच्या मदतीने सदर गाडीचा नाव व पत्ता काढला आणि त्या गुन्ह्यातील आरोपी नामे कपिल धनजीभाई लीला पटेल, वय 40 वर्ष, राहणार पाथर्डी फाटा, नाशिक यास अटक केले. तसेच सदर गुन्ह्यामध्ये त्याने वापरलेली जी थार रॉक्स पांढऱ्या रंगाची जी मोटार कार आहे ते देखील जप्त करण्यात आले.
आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Nashik.